राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी संगमनेर शहरात दाखल झाले असता त्यांचे ढोल ताशांच्या गजरात आणि प्रचंड जल्लोषात स्वागत करण्यात आले. शहरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या बालेकिल्ल्यातच शिंदे यांची तोफ धडाडल्यानं परिसरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. यानंतर बाळासाहेब थोरात यांच्या घराशेजारी असलेल्या मैदानावर भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला शिवसैनिकांसह हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संगमनेर विधानसभा मतदारसंघावर आमदार अमोल खताळ यांच्या रूपानं शिवसेनेचा भगवा फडकला. असाच भगवा आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली आगामी होणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायतीवर देखील शिवसेना महायुतीचा फडकवायचा आहे, असा निश्चय सर्वसामान्य संगमनेरकरांनी व्यक्त केलाय. संपूर्ण संगमनेर शहरात सर्वत्र एकच भगवं वादळ उठलं होतं. यावरून पुन्हा विधानसभा निवडणुकीप्रमाणेच आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भगवाच फडकेल हे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या रोड शोवरून दिसून आलंय. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील गेल्या चाळीस वर्षांची सत्ता सर्वसामान्य जनतेनं उलटून पालथून टाकली आणि एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आमदार अमोल खताळ यांना तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. त्यामुळे शिवसेनेचे मुख्य नेते, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व लाडक्या बहिणींचे, भावांचे, शेतकऱ्यांचे, व्यापारी ज्येष्ठांचे, कामगार तरुण तरुणींचे आभार मानण्यासाठी सर्वप्रथम संगमनेरात आले होते. त्यांचे संगमनेर महाविद्यालयाच्या हेलिपॅडवर आगमन होताच शिवसैनिकांनी जय भवानी जय शिवाजी, अनाथांचा नाथ एकनाथ अशा घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला होता. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी गाडीवर उभं राहून तरुण तरुणी, महिला, पुरुष हे हात उंचावून त्यांचं स्वागत करत होते. प्रत्येकाला एकनाथ शिंदे आणि अमोल खताळ हे हात उंचावून त्यांचं स्वागत स्वीकारत होते. यावेळी मोठ्या स्वरूपात गर्दी झाली होती. एवढ्या गर्दीतून मार्ग काढताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाहनाला आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयापर्यंत येण्यासाठी तब्बल तीन तास लागले. एवढे भरभरून प्रेम संगमनेरकरांनी शिवसेनेवर केले असल्याचं या गर्दीवरून दिसून येत आहे. रोड शोच्या दरम्यान ठिकठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांच्यावर जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी करण्यात आली. अनेक ठिकाणी शिवसेना महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी क्रेनच्या सहाय्यानं त्यांना भव्यदिव्य हार देखील घातलाय. सर्वसामान्य जनतेसाठी सुरू केलेल्या जायंट किलर आमदार अमोल खताळ यांच्या कार्यालयाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयापासून ते जाणता राजा मैदानापर्यंत मोटरसायकल रॅली काढून जय भवानी जय शिवाजी, एकनाथ शिंदे तुम आगे बढो, आमदार अमोल खताळ तुम आगे बढो अशा घोषणांनी संगमनेर शहर दणाणून सोडलं होतं. यावेळी आमदार अमोल खताळ, नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे, नीलम खताळ, राहुल खताळ, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नितीन अवताडे, दक्षिण प्रमुख बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे, महिला जिल्हाप्रमुख कावेरी नवले, सुरेखा गव्हाणे, उपजिल्हाप्रमुख मारुती मेंगाळ, रमेश काळे, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, ज्येष्ठ नेते साहेबराव नवले, तालुका अध्यक्ष रामभाऊ रहाणे, राजेंद्र सोनवणे, शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, महिला जिल्हा उपप्रमुख दीपाली वाव्हळ, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अशोक इथापे, भाजप तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, गोकुळ दिघे, श्रीकांत गोमासे, रौफ शेख, शहराध्यक्ष पायल ताजने, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष रोहित चौधरी, राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते दिलीप शिंदे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, तालुकाध्यक्ष आबासाहेब थोरात, महिला तालुकाध्यक्ष वैशाली राऊत, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, तालुकाध्यक्ष आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचे घटक पक्षातील पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की संगमनेरमध्ये सर्वत्र प्रचंड उत्साह दिसतोय. अमोल खताळ यांनी इथल्या चाळीस वर्षांच्या सत्तेला संपवून टाकलं, ते खरे जायंट किलर ठरलेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न अमोल खताळांनी पूर्ण केल्याचं म्हणत त्यांनी थोरातांवर जोरदार निशाणा साधलाय. इथे गेल्या चार दशकात परिस्थिती अशी होती की दूध माझं, पाणी माझं, साखर माझी, बिस्किटही माझे, सगळं आम्हाला, मग मतदारांना काय? त्यामुळे संगमनेरकरांनी सत्ता उलथून टाकल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
जायंट किलर अमोल खताळ यांनी या कार्यालयाचं शिवसेनेच्या सम उद्घाटन आज झालं. प्रचंड असा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहतोय. सगळी युवक युवती आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे लोक यामध्ये सहभागी झाले. याच्या प्रचंड असा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो. याच्यावरून अमोल खताळ यांनी जे काही चाळीस वर्षाची इथली सत्ता उलटवून टाकली आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना जायंट किलर ठरवलं आणि म्हणून मी अमोल खताळ यांचं तर अभिनंदन करतोच, परंतु ज्यांनी चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी सत्ता गाजवली आणि चाळीस वर्षात सगळं दूध पण माझं, चहा पण माझी, साखर पण माझं, बिस्किट पण माझं, सगळं माझं, मलाही सगळी आम्हाला, मग मतदारांना काय? मग मतदारांनी चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली आणि अमोल खताळ सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडून दिलं. या सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न स्वप्न पूर्ण झालंय.
आता तिकडे भाषणात भाषणात
त्यांच्या रूपाने अनेक वर्षाची सत्ता जी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब साहेबांचं स्वप्न अमोल खताळ या एका युवा कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं आणि म्हणून त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि बाकी भाषणात बोलेन.
पण त्यांच्यावर खूप आरोप होत आहे. संग्राम संग्राम बापूंवरून त्यांच्यावर खूप आरोप होत आहेत. त्यांना खूप खालच्या पातळीवर बोललं जात संग्राम बापूंवरून.
आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करण्याची सवय विरोधकांना लागलेली आहे. आम्ही काम करणारे लोक आहोत, कामाने त्याला उत्तर देऊ, आरोपाला आरोपाने नाही तर कामातून उत्तर देऊ. आणि म्हणूनच आम्ही कामातून उत्तर दिलं, म्हणून अडीच वर्षात जे काम केलं महायुतीने त्याची पोचपावती या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या शेतकऱ्यांनी, सगळ्यांनी दिली.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहेसह कॅमेरा पर्सन साई सुराळे, संगमनेर.